ए उठ उठ, ए काय करते, उठ उठ.
आ कांदा चिरती, कांदा चिरते होय.
हा ती कुलप आणली तर, कुलप आणली तर, कुलप आणली तर.
आ लाव
हा दोन कुलप पडली, पेटली कुठे येताना पिशवीतनं दगडाला दगडाला पिशवी जवळली, दोनच कुलप आली यात.
ह्यात एकच आहे वाटतं ह्यात.
चार कुलप घेऊन आलो तू मुठलाट,
होय.
दोन कुलप पडली दगडाला खालनं पिशवी फुटली ती.
हम्म लावू का मग कुलप?
लाव कुलप लाव, उठ. ती कोणाचा फोन आहे? ठेव फोन,
आले आले थोडं वेळ करते मी, आले तयार.
ठेव.
हा कुठलं फुल आहे? साईचा फुल
लाव पहिल्यांदा माथवा किचनच्या खोलीत लाव.
इधर आता
तिथे मला ते जायला लागत माघारी.
बघायचं वाटेल जाऊन.
मुलकाच पैसे महाग दिले काय टकोर.
इधर खिशात ठेवा पाहिजे. कशाला लाव? ह्याला लाव, ह्याला लाव. आपण यात फुल येतो येते जातो, आपलं कपाट येत आहे.
ह्या ह्या खोलीत लाव. त्याने तिने ज्या ज्या साईड ठेवले का त्यात लाव.
हा हा तिथं साहित्य आहे ह्यात.
हा लाव लाव त्यात. त्यावेळी तेवढे नीट ठेव. काय कोल्प पल्ली डोकं चाललं ना माझं. हॉलला नसूत नसलं तर हॉलमध्ये काय नाही.
काहीच नाही साहित्य नाही.
हां नसूत नसलं तर हॉलमध्ये गेले का ते उद्या जाऊ दे, पडले पडल्याला जातो बघून येतो रिटर्न जाऊन.
कुठे गेली का?
कुठे कुठे का झालं
मग आवा तुम्ही नव्हतं भाऊजी जेवतं ताट फेकून दिलं तिनं दुपारी.
तिला धरून हे कराय नाही, तुडवाई नाही.
काय धरून तुडवताय काय भाऊजीला अशी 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 झड जमती त्यांना.
ती चावी दे माझ्याकडं, तुला हाणून घेईल चाव्या.
चिरू आम्ही का का म्हणता चिरती हो, मसाला बनवायचा आहे.
काय करायला लागली आता तिथं?
आणि
बाद झाली ती नाटकं. आता ते आपल्या खोलीत हे जाईल, आपल्या खोलीत जाईल तर म्हणलं ध्यान ठेव.
आ काय करायचं बाई, टकुरं खाल्लंय नुसतं, तुम्हाला काय सांगू ना बोलून उपयोग आहे. मुलकाचा असा राग आलता तिला, अशा झणूट वाटत होतो का नाही, ताट आणा पाण्यात फेकून दिलंय तिनं.
आणा पाण्यानं हो टकोर दुखायला लागले माझं तर.
हा
अजिबात तिला शिकायला नाही.
आणा पाण्याचं ताट फेकून दिलंय.
तिने किती बिन आता बोंबलू द्या, अजिबात तुम्हाला सांगतो देत नाही चाव्या. हवाई चाव्या घेऊन बसलोय. दोन कुलपं पल्ली घेताना टकोर माझं चालणार झालं. चार कुलपच पैसे दिलेत म्या. दोन कुलपं कुठं पडली कोणा तरी दगडाला खालनं पिशवी फुटली, बुलेटला खाली उंची कमी आहे ना, स्प्लेंडरचा हुक वर असतोय, बुलेटचा हुक खाली दगडाला थटल्यामुळं सगळा राडा झाला आणि कुलपा बॉक्सेस पडलेलं माहीत नाही. मुलकाची महाग पितळीची कुलप आणली ती.
लय अवघड होऊन बसले.
ती नाटकं मुलकाची करायला लागली, तिची नाटकं चांगली जिरली का नाही मग पुन्हा टाळ्या येते.
ती पाणी बिणी सगळं आपल्याला जी लागते गोष्ट सगळं पाणी बिणी बाहेर ठेवायचं तिकडं तिकडे हा कळशा भरून इकडं इकडं सोप्यात इकडे ह्या साईडला ह्या कोपऱ्यात इकडे ठेवायचं सगळं.
तिला आपल्याला करू खाऊ देत नाही ना, तिला बी आपण द्यायचं नाही करू.
तसंच करायचं आहे आता. ती देत नाही ना तशीच करायचं.
आज तर काय आपल्याला येत होतं का, आपण केलं किती किती पावसात केलं.
हां
आता तर काय मी माहिती चूल मागं कोब्यावर.
आणि तुला चुल माग गोब्यावर मारत होतं, दोन तीन दगड तुला मांडून देतो, मग जळान बिळान फोडून देतो वाटल्यास तर.
हम्म मानते माग. अहो आपल्यासाठी आपण करतोय आणि ती आपल्यालाच खाऊ देत नाही,
तशीच करते ती,
म्हणजे तिची दादागिरी होत होतं बी.
तशीच का सिस्टीम सिस्टीमच तशी करायची. चूल पाठीमाग बांध हे करायची आणि तसंच स्वयंपाक करायचा.
भाऊजीला म्हणते तुम्ही बोल नका मी बघते तिची, तिला म्हणते तुम्ही काय तिची साड वाढताय म्हणते,
वय वय हम्म मग त्याची जर शिक असली ना त्याला बी सांगतो का साहित्य.
तिची का साड वाढताय म्हणते, तुमचा काय सार वाढायचा संबंध आहे? ही भाकरी घालून टाकलेली हिचा सार वाढाय नका.
येऊ का बघून रस्त्यावर आता कुठं पण पडलेली कशी बघायची.
हा कुणी कुण आला तुम्ही
हा मी कडून महादेवा कोण आलतो.
माळाच्या रस्त्याने, म्हणूनच पडली दगडाला उठीला तुटला असेल.
हा इथं माळा माळाने चालतो ग.
ती बघून या पहिलं तुम्ही कुलप गावत्याने मग किती रुपयाची कुलप आहे मुलकाची मागायची ना.
अगं साडेतीनशेला एक कुलूप आणलं या.
इथं नसलीच पडली तर कुठे पडली तुम्हाला माहित आहे का? तवर मागणं कुणाची गाडी गेली दिसलं तरी घेऊन गेली तर लय नाही त्या कोणाला तर हेच आहे ती येणार जाणारे रानातली मळ्यातली माणसं ती.
तो आता चटणी करायला लागली आहे.
आता नाही करत, पानं काढून कांदा चिरून सुकाय ठेवते, सकाळ सकाळ भाजते.
होय
हा एका दिवसात होत नाही, दोन तीन दिवस सलग करावं लागणार. मस्त कराय घेते परत टायम हिम लग्न हे ह्यात माझं सर मुलकाचं झालंय तरी सांगून ठेवलंय सगळ्याच लग्नामुळे जरा लेट होईल म्हणून. काय जणांनी नाही त्या ऑर्डर टाकल्या पुन्हा टाकतो म्हणले.
गाडी जाय आता ही मसाला न्यायचा बारीक करायला ही लय कोड झालंय.
न्यायचं आप दोन तसंच दोघांनी
तीन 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 किलोच कर, सहा सहा किलो पिटवू नको, माझा जीव बुंडून गेला या.
साहित्य आहे मापाचं झोकाचं वा
याड होऊन बसलोय नुसतं. कुठलं कुठलं काम करू मी. गाडी असली म्हणजे आपली गाडी टाकून न्यायला येतं या.
द्यायचा आहे मसाला करून. मी जाते टकोरीवर, तुम्ही गाडीवर डबं तर पोच करता ना नाही कांद्याचं खोबऱ्याचं
बसायला लागेल तुला धरून,
बसते मी धरून.
दोन हेलपाट करावं लागेल तेव्हा होईल. एका हेलपाड्यात येत नाही,
टप बसतच नाही मोठा तर.
एका हेलपाड्यात होतच नाही ती.
निदा का झोपलाय ग? आका बरं वाटतंय काका? मोबाईल बघू नको सारखं, पेटवू नको, ठेवू तिकडं. हा
ते लॉकच निघत नाही त्याचं.
येतंय नको राहू दे, येतंय तुला. सारखी झोपू नकोस ग.
ते आणि बँकेत इकडं आणू म्हणतोय तू वर आणून ठेव.
आ
गार लाग.
उद्या डबल जाऊन दोन कुलप आणतो. पडलेली पडू दे आता, पेटू दे तिकडं. डबल जाऊन आणतो. का आपल्या ह्याच्यातच नव्हतं म्हणा, गेलं म्हणा सातशे रुपये वाया गेलं म्हणायचं.
दोन लागते ते अजून.
अजून दोन कुलप आणतो. हॉलला पण घालून टाकायचं. हॉलला काय घालायची गरज नाही, पण तिला त्यात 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 जाऊन राहील ती, मग त्यात त्यात सुद्धा राहू द्यायची नाही तिला. हॉल मोकळा जाय, त्यात काय साहित्य नाही.
आपण आपल्याला वापरायला साहित्य काढलं का ते घ्याय बसली.
आपणच होरांड्यात राहायचं इथं, नाही जायचं वरच्या घरी.
मी बी इथंच राहणार म्हणते ती, इथंच राहणार, तुमचं काय इथं म्हणते, सारं तुमचं आहे.
कुठं सोप्यात ना हा करून काढायचं तिला, जा शेडमध्ये तिकडे म्हणायचं, मग पटांगणाला राहा म्हणायचं तिकडं. आपणच हे करायचं नाही. दोघा ते काय फडाई करते काय? आपण कसं हाल काढलं दोन महिने घर बांधायचं, तिला हाल हाळात लावायचं.
आ भाऊजीला भेद बी नाही ना ऐकत बी नाही. कवा कुठे येतोय तात्या का, कवा येतोय तात्या का असं करतात भाऊजी बी. ते मी येतच नाही भाऊजीला तर उशी बी, त्यांचं तर अंगाला चिरून बसली आहे. त्यांच्याच अंगावर येतील, त्यांनाच ढकालती बळाच्या ताकदीवर.
मुदाम खेळ झालाय नुसता. ए पोरानो, कांगव्याचा काय खेळ मांडला या? उठा.
कायम कंचाय झोपलेली लेकरं.
मग काय
लय म्हणजे लय डोक्याला यापून गेलंय मला. मगाशी इतका ताट फेकल्यावर राग आलता, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे. तू सर बाजूला, मी बघतो तुझ्याकडे, तू सर. अन काय बघता त्यांना ढकलत दाबत नाही ते भिताडाकडे बाई.
त्याच्या जागात ना खरा असं वाटायला लागलंय मला.
अहो ऐकत नाही, ऐकत खाऊन खाऊन झालंय ती सुखाशी.